नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत खडकाळा ग्रामपंचायत हद्दीतील माऊली नगर माऊली नगरमध्ये नागरिकांना पायाभूत सुविधा नाहीत. अंतर्गत रस्ते जे आहेत, अंतर्गत रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. माऊली नगर भागातील नागरिकांना अशुद्ध पाणी भेटत आहे. जे आर ओ फिल्टर आहे तो गेल्या अनेक वर्षापासून बंद आहे. त्यातच विजेचा लपंडाव माऊलीनगरमध्ये सुरू असतो. माऊलीनगर हे अ, ग्रामपंचायतीला टॅक्स देतं, पण ग्रामपंचायतीच्या वतीनं त्याकडे कुठलीही सुविधा मिळत नाही. नागरिकांना रस्त्यावरनं चालत असताना अ, खूप त्रास होतोय. त्यामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते पाय घसरून पडल्यामुळे जखमीही होत आहेत. ग्रामपंचायतीकडनं वारंवार सांगण्यात येते की अंतर्गत रस्ते लवकरच करण्यात येतील, पण ग्रामपंचायतीचं याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळं ग्रामस्थांची मागणी आहे, माऊली नगरला पायाभूत सुविधा देण्यात याव्यात.